सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांना निरोप व विक्रम हराळे यांचे स्वागत. नांदेड हैदराबाद राज्य महामार्गावर स्थापित बिलोली तालुक्यातील रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांची बदली झाल्यामुळे त्यांना येथील पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने निरोप देण्यात आला. तर नव्याने रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम हराळे यांचे स्वागत केले. आज दिनांक 13 जून रोजी पोलीस चौकी नरसी येथे निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नव्याने रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम हराळे हे होते. तर नरसीचे पोलीस पाटील इब्राहिम बॅग पटेल, फौजदार शिवराज नरवाडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांनी त्यांच्या 17 महिन्याच्या कालावधीत केलेल्या उल्लेखनीय कामाबद्दल सामाजिक कार्यकर्ता यादव भेलोंडे, डिजिटल मीडिया परिषदेचे तालुकाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार गंगाधरराव गंगासागरे, दैनिक तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी आनंद सूर्यवंशी, बीट प्रमुख संजय शिंदे आदींनी प्रशंसा करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी रामतीर्थ पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांना निरोप दिला. यावेळी नायगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे माजी उपाध्यक्ष Govind Narsikar, Pralhad Jadhav, ASI Bhavangirkar, police constable Anil Rindakwale, Suryavanshi, Dudhade, Kapurne, Ganpat Rathod, Venkat Bodke, Alewad, Ijalkunte, Shrimati Magar, Kamble यांच्यासह परिसरातील गावचे पोलीस पाटील व नागरिक उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी नायगाव प्रतिनिधी धम्मदीप भद्रे.
करता येतं ना मारता सुद्धा. माझ्या आयुष्यामध्ये एवढे एवढे जबरदस्त अनुभव आहेत की मी फक्त 15 मिनिटाच्या बोलण्यावर एकाकडून फक्त मिसिंगमधल्या माणसाचं मर्डर ओपन केलं होतं. फक्त 2-5 मिनिटं, 15 मिनिटं मी त्याला बोललो, एकही शिवी न देता. तर असंही होतं, प्रत्येक माणूस मारूनच सरळ होतो असंही नसतं आणि बऱ्याच गोष्टी आपल्या बोलण्यातून बी सॉल्व्ह होऊ शकतात. त्याच्यामुळं काही जणांना आणि त्याचप्रमाणे काही जणांना पोलीस असं का बोलतात आपण म्हणतोय, पण काही जणांना त्याच पद्धतीनं बोलल्याशिवाय ते सरळ बी होत नसतात. एक छोटासा अनुभव, मी रामतीर्थ पोलीस स्टेशनवरून युनिफॉर्मवर माझी प्रायव्हेट गाडी घेऊन येत होतो. चौकामध्ये रामतीर्थ एक एक वाईट गोष्ट काय की त्या एक
बऱ्यापैकी सगळ्यांसोबत माझा परिचय झाला आहे किंवा सगळ्यांना माहिती झालेली आहे.
मी परभणी जिल्ह्यामधून 6 तारखेला नांदेड जिल्ह्याला रुजू झालो. 7 तारखेला बंदोबस्त वगैरे होता आणि त्याच्यानंतर बंदोबस्त झाल्याच्यानंतर पोलीस नियंत्रण कक्ष इथं नेमणुकीस होतो. त्याच्यानंतर मला परवाला रात्री ऑर्डर झाल्या हे मला माहीत नव्हतं, पण काल मला सकाळी फोन आला की तुमच्या इथे बदली झाली, या ठिकाणी तुम्ही तात्काळ जा आणि काय आहे ते तुमचा चार्ज घ्या. त्याच्यानंतर आलो, जगताप साहेबाचा नंबर नव्हता माझ्याकडे. मग आल्यावर पोलीस स्टेशनला आल्यावर मी नंबर घेतला. मग साहेबाशी बोललो, त्यांनाही माहीत नव्हतं की त्यांची बदली वगैरे झालेली आहे. ठीक आहे, बदली हे आमच्या किंवा सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी काही नवीन गोष्ट नाही. बदली हे आपल्या नोकरीचा भाग आहे. पण त्यांची बदली का म्हणजे आमची जनरली 1-2 वर्षाकरिता पोस्टिंग असते, परंतु काही कारणामुळे कमी जास्त कार्यकाळ होत असतो. मी सुद्धा आता परभणी ग्रामीण पोलीस स्टेशन इथं प्रभारी अधिकारी होतो. रेकॉर्डिंग करायला
नाही सर.
ग्रामीण पोलीस स्टेशन इथं मी प्रभारी अधिकारी होतो.